शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात कर्जमाफी मिळण्याची शक्यता सरकारमधल्या सूत्रांनी वर्तवलेली आहे. दोन ते तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याचा
कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी. नमोचे दोन हजार रुपये ज्या बँकेत सरकारने दिलेत त्या दहा बँकांची कर्जमाफी त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, या दहा बँकांची कर्जमाफी सरकार आता करण्यासाठी तयार झाले आहे. राज्यातील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. या तारखेपासून कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसकट आता करण्याचं सरकारने आता कबूल केलेले आहे. यामध्ये महत्त्वाची बैठक आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भाऊसाहेब पाटील आणि देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून कर्जमाफीबद्दल नवीन बैठका झाल्या आहेत. त्यामुळे सरसकट दीड लाख रुपयांची कर्जमाफी या ठिकाणी या तारखेपासून सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे दिले, नमो शेतकरीचे पण दिले. आता राज्य सरकार वळले आहे कर्जमाफीकडे. नेमकं कोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी सरकार करणार आहे, कोणत्या कोणत्या बँकांची कर्जमाफी सरकार करणार आहे, तुम्ही दोन हजार सतरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत किती कर्ज आतापर्यंत बँकांचं काढून ठेवले, राज्य सरकारच्या माध्यमातून समिती सुद्धा आता स्थापन करण्यात आलेल्या आहेत. या समितीमध्ये आता तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी होणार आहे. यामध्ये समितीची सुद्धा स्थापना केलेली आहे. सरकार शेतकऱ्यांकडे आता पूर्णपणे लक्ष देऊन लागले आहे. तुम्ही आता पाहिलेलं आहे, एका महिन्यामध्ये शेतकऱ्यांना दोन लाभ आता सरकारकडून या ठिकाणी मिळाले आहेत. ते म्हणजे सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे दोन हजार रुपये मिळाले, पी एम किसानचे त्या ठिकाणी दोन हजार रुपये मिळाले. आता दोन हजार सतरा सरकारकडे वळले आहे, म्हणजे दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारने आता ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्यांचं माफ करायचं ठरवलं आहे. काही शेतकऱ्यांना पीक विमा देखील या ठिकाणी बँकेत जमा केला आहे. आता सरकार वळलं आहे ते म्हणजे कर्जमाफीकडे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. अशाच नवनवीन माहिती मी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.